Hiwarkhed येथे पहिल्याच नगर परिषद निवडणुकीचा उत्साह असताना दुसरीकडे मात्र शहरात लहान मुलांना पळविणाऱ्यांनी धूम केली. चिमुकल्याचे प्रसंगावधान नसते तर मोठा अनर्थ आज हिवरखेड येथे झाला असता, पण थोडक्यात प्रकरण निभावले. हिवरखेड येथे निवडणुकीची धामधूम सुरू असताना आणि सर्व पोलीस बंदोबस्त निवडणुकीत व्यस्त असताना त्याचा फायदा घेत एका व्यक्तीने हिवरखेड येथील दत्तभारती मंदिर हिवरखेड नजीकच्या एका 7 वर्षाच्या चिमुकलीला अपहरण करून नेण्याचा प्रयत्न केला असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. तथाकथित अपहरणकर्त्याने लहान मुलीला उचलून नेऊन पुढील चौकात लोक उपस्थित असल्याने त्याने एक वेळ त्या मुलीला सोडून दिले, परंतु नंतर थोड्या वेळाने पुन्हा दुसऱ्या मार्गाने येऊन त्याच मुलीला परत उचलून नेण्याचा प्रयत्न केला असता परिसरातील महिला व लहान मुलांनी बघून आरडाओरड केली, अशी प्राथमिक माहिती असून या भागातील सर्व युवकांनी त्याचा पाठलाग केला आणि त्याला स्वस्तिक कॉलनी परिसरात पकडण्यात यश मिळवले. याबाबतची माहिती तात्काळ पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी येऊन आरोपीला ताब्यात घेतले आणि वैद्यकीय तपासणीसाठी प्राथमिक आरोग्य केंद्रात नेले. पीडित मुलीचे पालकांनी तक्रार नोंदवण्यासाठी हिवरखेड पोलीस ठाण्यात धाव घेतली आहे.
सांग, काय काय झालं?
त्यांना मला म्हटलं होतं की चला आपण पाकिट आणायला जायचं.
मग?
कशात?
आणि अजून चॉकलेट घेऊन.
मग?
मग काय झालं?
आणि मग मी पळत पळत ती हे काढली काढली तिची जोड आली.
त्यानं तुला उचलून नेलं ना? कसं नेलं सांग बरं, ते सांग.
हा, काकीतून.
काकीत उचलून नेलं, मग त्यानं तुला कुठपर्यंत नेलं?
कृष्णाच्या घरालो.
आणि त्यानं तुला कसं सोडलं मग?
तिला फोन लावायचा होता तर त्यानं उचलून दिला मला.
सकाळी आलता तो. हा, मग तो तीन पोरीच्या मागे लागला इटातल्या. तर ते मग ते एका घरात लपले. मग त्या आजीने सांगितलं, मग तो चालला गेला. मग डबल आला तर मग हिला उचलून घेऊन गेला त्या पोरीले. मग डबल आला तर लोकांनी पकडलं तिला.
पहिले कोणाच्या घरात लपला होता?
तर ते त्या तीन पोरी शेषरा
शेषराव बाबा.
हं.
इंगळेच्या घरात लपल्या ते. तर मग त्या आजी म्हणे कोण लपले?
आणि त्या देवले काय केलं त्यानं?
ते देवचं ते मग तिला तिकडे माहीत नाही, पण हे हिला उचलून घेऊन गेला तो आणि तो डबल आला. मग ते तो पोट्ट्यानं सांगितलं लाईन आहे की हाच होता तो, हिनं सांगितलं हाच होता. मग त्याला माणसानं पकडलं, तो पळाला, मग त्याला माणसानं मारलं.